Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
परवाही मी जनतेच्या भावनाशी सहमत आहोत, कारण जनतेच्या भावना एकदम उद्रेक झालेला आहे. परवा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात 2 मुली वारल्या आणि आजही एक घटना घडली, त्याच्यात एक व्यक्ती वारलेला आहे. आम्ही त्या खरं पाहिलं असेल त्या भावनाचा आदर करतो आणि मागच्या डीपीटीच्या मीटिंगमध्ये या रस्त्याचा विषय असेल, समांतर रस्त्याचा विषय असेल, तो आम्ही डीपीटी मीटिंग या पत्रकार स्वतः साक्षीदार आहे त्या गोष्टीला की आम्ही किती त्यावेळेला भांडलो, पण आज सुद्धा समांतर रस्त्याचा टेंडर प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि ते लवकरात लवकर सुरू होतील. आणि खड्डे बुजण्याच्या संदर्भात आताही कलेक्टरशी बोललो, ते शिवाजी पवार जे नॅशनल हायवेचे साहेब आहे ते नागपूरला मीटिंगमध्ये गडकरी साहेबांच्या ऑफिसशी बोललेलो आहे, मंत्र्यांशी बोललेलो आहे. लवकरात लवकर खड्डे पूर्ण बुजण्याचं काम आणि समांतर रस्त्याचं काम आम्ही मार्ग लावण्याचा प्रयत्न करू. हे आम्ही आमचे 100% प्रयत्न असतील.
मामा, ते बायपासचं काम बऱ्याच वर्षापासून रखडलेलं आहे आणि त्यामुळे शहरातून अवजड वाहतूक होते आणि त्यामुळे अपघात होतात. काय सांगा?
बायपासचं हे केंद्र सरकारकडे येतं, पण मला वाटतं याच्या माध्यमातून भूसंपादनाचे विषय बरेच अडचणीचे होते. तिथे शेतकरी हा सुद्धा आपला घटक आहे महत्त्वाचा, त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी भूसंपादनाच्या वेळेला बायपासचा बराच उशीर झालेला आहे. पण याचा सुद्धा तुम्ही पाहिलं असेल तर मागच्या डीपीटीच्या मीटिंगमध्ये बायपासचा सुद्धा विषय झालेला आहे आणि कलेक्टरनी सुद्धा सूचना, पालकमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत की बाबा बायपास सुद्धा लवकरात लवकर सुरू करण्यात यावा असं.
या रस्त्यावर दिवसेने दिवस म्हणजे दररोज म्हटलं तरी हरकत नाही, अपघातांची मालिका सुरू आहे. या परिसरातील सगळे नागरिक हे संतप्त होऊन या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. या जळगाव जिल्ह्यामध्ये 3 मंत्री आहेत, भाग्यवान जळगाव जिल्हा आहेत आणि इथूनच ते या रस्त्यावरूनच ते ये जा करतात, परंतु त्यांना या रस्त्याची परिस्थिती दिसत नाही का, हा आमचा पहिला सवाल आहे. दुसरं, या ठिकाणी काही वर्षांपूर्वी समांतर रस्त्यांची माग झाली होती आणि समांतर रस्ते या ठिकाणी मंजूर झाले होते, परंतु या ठिकाणी समांतर रस्ता करण्यात आला नाही, बायपास सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला नाहीये. जर हे असंच चालू राहिलं तर आम्हाला असं वाटेल की हे राज्यकर्ता फक्त त्यांचं घर भरतात, परंतु नागरिकांचा जीव त्यांच्यासाठी स्वस्त झालेला आहे. आपण बघतो आता या ठिकाणी या रस्त्याचं काम झालं पाहिजे, या महामार्गावरचे गड्डे बुजवले पाहिजे आणि समांतर रस्ता हा मान्य झाला पाहिजे, यावर निधी मंजूर झाला पाहिजे.
बघितलं असेल तर काल या ठिकाणी मोठा जनप्रक्षोभ होऊन या ठिकाणी जन आंदोलन उभारण्यात आलं होतं. या रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच मुळात समजत नाही. या रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आमचा आरोप आहे, कारण या रस्त्याचं काम इतक्या निकृष्ट दर्जाचं आहे की या रस्त्याच्या वर पडलेल्या खड्ड्यांमुळे दररोज लोकांना येथे त्यांचा जीव गमवावा लागत आहे. या जिल्ह्यात 3-3 मंत्री असताना देखील ते या रस्त्याकडे व इथल्या नागरिकांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आमचा आरोप आहे. आणि जर त्यांना या लोकांबद्दल संवेदना असतील, त्यांच्यातल्या जळगावकर नागरिकांच्या बाबतीतल्या संवेदना जिवंत असतील, तर त्यांनी तत्काळ या रस्त्याच्या संदर्भात काम करण्याचे आदेश संबंधित कंत्राटदाराला व प्रशासनाला दिले पाहिजे.
आज जळगाव शहराची कंडिशन अशी झाली, एखाद्या अनाथ मुलासारखी झालेली आहे. जळगावमध्ये ना इतके मंत्री असून, पालकमंत्री असून, केंद्रीय मंत्री असून आज जळगावमध्ये कसलीच सोय नाही. रस्त्यांमध्ये खड्डे का खड्ड्यांमध्ये रस्ते हेच कळत नाही. त्याच्यामुळे आणि जे 3 सर्कल इथे दिलेले आहेत, आकाशवाणी चौक, इच्छादेवी आणि अजिंठा चौफुली, या सर्कलची सुद्धा जळगावमध्ये आवश्यकता नाही. त्या सर्कलमुळे पण बरेच ॲक्सिडेंट होतात, बेशिस्त वाहने चालतात, पोलिसांना ते सर्कल मॅनेज करता येत नाही, तर सर्वसाधारण जनता काय करणार? त्याच्यामुळे प्रशासनाला स्वतः याच्यातून काही शिकलं पाहिजे, मग त्यांनी जनताला करावं. याला प्रशासन आणि सरकार दोघी जबाबदार आहेत. आमची मागणी एकच आहे की तिन्ही सर्कल त्वरित बंद करावेत, तिथे पूर्वीसारखे चौक निर्माण करावेत, हा रस्ता रुंदीकरण करावे, याच्यात डिवायडर करावेत आणि सगळे जेही खड्डे असतील ते ताबडतोब बुजण्यात यावे.
रिक्षावाला म्हणतो मावशी या, आणि तिकडनं गाड्या येतात. आम्ही कसं जायचं, कसं रोड क्रॉस करायचं? इकडनं गाड्या येतात, आम्ही इकडनं येतो, इकडे रिक्षावाला उभे राहतो. त्याला कधी म्हणावं इकडे ये, तो म्हणतो नाही मावशी इथं या. आम्ही काय करायचं? तिकडनं गाडी आली मरायचं, काय करायचं? थोडा रोड कधी झाला, डबल रोड झाला, आम्हाला दुपदरी झाला की थोडासा त्रास कमी होईल, बाकीचं काहीच नाही. आमची मागणी काय आहे, थोडा दुपदरी रोड झाला पाहिजे आम्हाला, कारण एरिया खूप वाढतोय दादा इथं, आणि अवजड वाहनं कोणी कमी करत नाही, एवढासा रोड आहे. आम्हाला रिक्षाने जावं लागतं.